नमस्कार, तुम्ही ऐकत आहात पोलिस टाईम्स डिजिटल मीडिया न्यूज. मी परवेज शेख आज 21 सप्टेंबर 2025 रोजी पुण्यातील महत्त्वाच्या बातम्या सांगणार आहे. मेट्रो प्रकल्प संबंधित बातमी. बालेवाडी येथे पुणे मेट्रो प्रकल्पाचे कंत्राटदार बांधकाम साहित्य चुकीच्या ठिकाणी टाकल्याबद्दल 15 लाख रुपये दंड भरावा लागणार आहे. नागरिक प्रकल्प व्यवस्थापनात अधिक पारदर्शकता हवी असल्याचे सांगत आहेत. मोठ्या प्रमाणावर ड्रग्ज सापडणे. पुणे एअर इंटेलिजन्सने 5.23 किलो मेथाक्वालोनसह एका प्रवाशाला पकडले आहे. या ड्रग्जची किंमत सुमारे 2.61 कोटी रुपये आहे आणि पोलीस तपास सध्या सुरू आहे. रस्ते व इन्फ्रास्ट्रक्चरची समस्या. रस्त्यांच्या सततच्या दुरुस्त्या आणि व्यवस्थापनावर नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. यासोबतच नाशिक फाटा येथे एका ऑडी कारला आग लागल्याने चालक जखमी झाला आहे. ऑनलाईन फसवणूक. ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकरणांमध्ये वाढ झालेली आहे. एका तंत्रज्ञाने ऑनलाईन नोकरी आणि शेअर ट्रेडिंगच्या फसवणुकीत 1.28 कोटी रुपयांपेक्षा जास्त गमावले आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सिव्हिक समस्या. बालगंधर्व रंगमंदिराजवळील सार्वजनिक पार्किंगवर एका हॉटेलने अतिक्रमण केले आहे. तसेच पुणे महानगरपालिकेतील मोठ्या प्रमाणावर रोपण योजनेतील भ्रष्टाचार समोर आला आहे. मानव तस्करी संबंधित तपास. मानव तस्करीशी संबंधित एक रेव्ह पार्टी प्रकरण सध्या विशेष तपास पथकाद्वारे तपासलं जात आहे. हे होत्या पुण्यातील आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्ही पोलीस टाईम्स डिजिटल न्यूजसोबत राहा आणि ताज्या घडामोडींना पहा.